भाजपा पश्चिम मंडळाचे खजिनदार म्हणून नरसिंह पारीक यांचा सत्कार. भारतीय जनता पार्टी पश्चिम मंडळाच्या खजिनदारपदी निवड झाल्याबद्दल नरसिंह पारीक यांचा माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नरसिंह पारीक यांनी राजकारण व समाजकारण या दोन्ही क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून आपला ठसा उमटविला आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत पक्षाने त्यांच्यावर खजिनदार पदाची जबाबदारी सोपवली आहे. श्री पारीक हे Kallappanna Awade Co-op Industrial Estate and Integrated Textile Park KATPचे संचालक असून ऑल इंडिया पारीक महासभा दिल्लीचे राष्ट्रीय प्रवक्ता तसेच इचलकरंजी पारीक समाजाचे संचालक म्हणूनही कार्यरत आहेत. नुकत्याच झालेल्या KATP संस्थेच्या सभेत त्यांच्या या निवडीबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता बँकेचे chairman Swapnil Awade, Bhajpa core committee सदस्य प्रकाश दत्तवाडे, महाराष्ट्र राज्य बँक्स फेडरेशनच्या उपाध्यक्षा सौ वैशाली आवाडे, बाळासाहेब कलागते, श्रीरंग खवरे, PrasadKhobre, BabasoChougule, SarjeraoPatil, MahadevKamble, Chandrakant Ingawale आदी मान्यवर उपस्थित होते. MS51 news करिता मुबारक शेख.